नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आवादा कंपनीच्या दोन कोटी खंडणी प्रकरणात आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात विश्व सहकारी विश्वासू सहकारी वाल्मिक कराड याचे नाव आल्यावर विरोधकांनी तसेच सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची चांगलीच कोंडी केली आहे. भाजप आमदार सुरेश धस तर रोज नवनवे खुलासे करून धनंजय मुंडे यांना घेरत आहेत. जोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत नाही तोपर्यंत या प्रकरणात निष्पक्ष चौकशी होणार असल्याने होणार नसल्याचे धस यांनी सांगत होते. सत्ताधारी आणि विरोधकांच्या आक्रमक पवित्र्यानंतर धनंजय मुंडे हे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या कार्यालयात गेले आहेत. जवळपास अर्ध्या तासाहून अधिक वेळ उभय नेत्यांमध्ये चर्चा झाली. चर्चेनंतर मोठा निर्णय होण्याची शक्त शक्यता व्यक्त केली जात आहे. धनंजय मुंडे यांच्यावर आरोपीची राळ उठलेली असताना आणि त्यांचा राजीनामा मागितला जात असताना अजित पवार यांचे मौनव्रत अनेकांना आश्चर्य आश्चर्यचकित करणारे होते. मात्र अजित पवार परदेशात असल्याने त्यांनी या प्रकरणावर कोणतीही भाष्य केलेली नाही. दरम्यान अजित पवार दोन दिवसांपूर्वी परदेशातून आल्यानंतर बारामतीतून बारामतीहून ते प्रथमच मुंबईत आले. आज मंत्रालयात त्यांनी बैठका घेतला. यानंतर धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा यासाठी विरोधकांसह सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनीही बाजू लावून धरली आहे. किंबहुना बीडमधील राष्ट्रवादीचे आमदार प्रकाशदादा साळंके सोळंके यांनीही धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून दूर करण्याची मागणी केली आहे. तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपामुळे पक्षाची देखील बदनामी होत असल्याचा सूर राष्ट्रवादीत आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी अजित पवार यांच्यावरही दबाव वाढत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे हे अजित पवार यांची भेट घेण्यासाठी पोहोचले असताना उभय नेत्यांमध्ये राजीनाम्यावर चर्चा होणे अपेक्षित असल्याचे सांगितले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.